आता आपल्याला प्रारंभिक स्थितीमध्ये बसून काही आसनं करायची आहेत. हात मागे घेऊन जा. हाताची बोटं मागच्या दिशेने ठेवा. कोपरं ताठ करा. पाठ प्रथम सरळ ठेवा. पावलं उभी करून घ्या. आता हळूहळू पाठ मागे घेऊन जा. रेस्ट करा हातांवरती. आता प्रथम पायाच्या बोटांचा वॉर्मअप करायचा आहे. पायाची बोटं 1, 2, प्रत्येक बोट वेगवेगळं करत जा. 4, 5, 1, 2, 3, 4, 5, 1, 2, 3, 4, 5, 1, 2, 3, 4, 5. आता बोटं पुढे वाकवून घ्या. आता घोट्यांमधून पुढे पावलं वाकवा, मागे आणा, पुढे वाकवा, मागे आणा. आता रोटेट करा. आता डावीकडून रोटेट करा 2 वेळा. प्रथम डावीकडून 2 वेळा रोटेट करून घ्या आणि मग उजवीकडून रोटेट करा. 1, 2. आता सरळ व्हा. उजवं पाऊल डाव्या मांडीवर ठेवा आणि उजव्या हाताने उजवी मांडी दाबून घ्या. गुडघा जवळ आणा, खाली दाबून घ्या. डावं पाऊल सरळ ठेवा, जवळ आणा, दाबून घ्या, जवळ आणा. आता रोटेट करायचं आहे मांडीतून आपल्याला पाय पूर्णपणे रोटेट करा. मांडीतून रोटेट करा. नुसता गुडघा वळवू नका, नुसता गुडघा रोटेट करू नका, मांडीतून रोटेट करा. आता अँटी क्लॉकवाईज रोटेट करा. 1, 2, 3. उजवा पाय लांब करा. आता डावं पाऊल उजव्या मांडीवर ठेवा. डाव्या हाताने डावी मांडी दाबून घ्या. उजवं पाऊल सरळ करा. गुडघा वरती आणा, परत खाली दाबून घ्या.
3. खाली दाबून घ्या, आणा वरती. आता डावा पाय आपल्याला मांडीतून रोटेट करायचा आहे. प्रथम क्लॉकवाईज रोटेट करून घ्या. 1, उजवं पाऊल सरळ ठेवा. 2, 3. आता अँटी क्लॉकवाईज रोटेट करा. 1, 2, 3. डावा पाय सरळ करा.